Good morning guys, Aditya Khadse YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे मित्रांनो. तुमच्या सगळ्यांना गुड मॉर्निंग. आणि मित्रांनो, आज काय माहिती आहे का? आज आहे होळी. तो तुमच्या सगळ्यांना होळीच्या हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. आज आहे होळी आणि उद्या आहे रंगपंचमी. सो आता काही नाही गाईस, ऑफिसला जायचं आहे. आणि बघा गाईस, इथं मला लागलं आहे काहीतरी, तुम्हाला दिसत असेल बघा. मी आता शेविंग केली होती. सो शेविंग करताना मला ब्लेड लागलं वाटतं इथं, खूप जोरात लागलं, थोडं ब्लड निघत त्याच्यातून. सो तेच काहीतरी लावून घेतो इथं. इथे लागलं आहे मला, दाढी करताना लागलं आहे मला इकडं. काही नाही, ते होऊन जाईल चांगलं. सो आता गाईस मी नाश्ता करतो. रात्रीचा टमाटरची नाही, टमाटरची चटणी आत्ता बनवली वाटते ताईनं. सो आता खातो मी आणि रात्रीचा भात आहे तोच त्याच्यासोबत मिक्स करून खातो मी. आणि थोड्या वेळामध्ये आम्ही ऑफिसला निघतो. ताई आता आंघोळीला गेली आहे. आंघोळी झाल्यानंतर ती फ्रेश वगैरे, तिचा नाश्ता झाल्यानंतर आम्ही ऑफिससाठी निघतो. सो मित्रांनो, जातो मी नाश्ता करायला. बघा गाईस, ताईनं टमाटरची चटणी केली आहे. मस्त नाश्ता करायचा आणि जायचं ऑफिसला. आज ताईनं काहीच नाही बनवलं आहे, खिचडी बनवली आहे आणि टमाटर चटणी बनवली आहे. चपात्या नाही बनवल्या आहे ताईनं. ती बोलली की आज असू दे, बोलली थोडं ॲडजस्ट कर. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही. गाईस, माझा नाश्ता झाला आहे. आता मी केळ खात आहे. आणि तुम्ही कालचा ब्लॉग बघितला असेल, कमेंटमध्ये नक्की सांगा कालचा ब्लॉग कसा आवडला. काल हिंदीमध्ये ब्लॉगिंग केली होती गाईस मी, नक्की सांगा. काही शब्द चुकले असेल माझ्याकडून, त्याच्यासाठी सॉरी कालच्या हिंदीच्या ब्लॉगमध्ये. सो कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल कालचा. केळ खातो गाईस. आणि ताई आता ड्रायफ्रूटचं शेक करत आहे. ड्रायफ्रूट दूध वगैरे टाकून शेक करत आहे ती. ती रोज पितीस, मला पण देते ती, रोज पितो मग आम्ही पण. तर काही नाही गाईस, जस्ट सौरभ जोशीचे ब्लॉग बघत होतो मी. मला एवढे चांगले आवडतात ना गाईस सौरभ जोशीचे ब्लॉग, खूप म्हणजे खूप. म्हणजे तो ब्लॉगिंग म्हणजे ब्लॉगिंग किंग आहे यार तो खरं. त्याला बघून जेवढं भारी वाटतंय ना, खरं मस्त ब्लॉगिंग करतो तो. मला लय आवडते त्याची ब्लॉगिंग. हे बघा गाईस, इथे शेक बनवत आहे ताई, बनाना टाकत आहे आता. एवढंच दूध आहे?
त्याचंच पुरून जाते.
तेवढं होईल का?
एक पॉकेट आहे.
अच्छा, शेक रेडी झाला आहे गाईस.
Bye bye. तर गाईज, ऑफिसला पोहोचलो आहे मी, ताईला ड्रॉप केलं आहे आणि आता जात आहे मी ऑफिसला. सो तुम्हाला टी ब्रेकला भेटतो गाईज. एवढी जास्त ट्रॅफिक होती गाईज, खूप जास्त. होळीनिमित्त ट्रॅफिक जास्तच होती इथं. आणि आज म्हणजे उद्या खूप इव्हेंट वगैरे राहणार पुण्यामध्ये होळीचे. बघू आता, प्लॅन आहे कुठेतरी जायचं. मला उद्याच्या ब्लॉगला माहितीच पडणार. सो सध्या तर मी ऑफिस करतो, तुम्हाला टी ब्रेकला भेटतो. हे गाईज, मला टी ब्रेक झाला आहे. टी ब्रेकसाठी चाललो आहे मी आता पोहा खायसाठी. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, आज सरनं सांगितलं आहे की बघा, सरनं असं सांगितलं आहे की बघा, आज 4 करोडाचा तुम्हाला डिस्पॅच करायचा आहे, तर तुम्हाला सुट्ट्या देणार. म्हणजे होळीची तर उद्याची सुट्टी तर आहे ॲक्च्युली. तर काय बोलतो मी, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे, संडे, मग 3 दिवस सुट्ट्या राहीन. आज 4 करोडाचा डिस्पॅच केलं तर आम्ही आता बघू, 4 करोडाचं डिस्पॅच करायचं आहे, म्हणजे टीम म्हणून करायचं आहे, मला एकट्याला नाही करायचं आहे. 4 करोडाचा डिस्पॅच करायचा आहे पूर्ण टीम पुढे. उद्याची सुट्टी आहे, बट ते बोलले की 2 दिवस अजून एक्स्ट्रा सुट्टी दे. बघतो आता. सो सगळ्यात पहिले पोहा खायला जातो मी. चला गाईस, नाश्ता तर झाला आहे, परत काम करतो. तुम्हाला लंच ब्रेकला भेटतो गाईस. गाईस, मी लिफ्टमध्ये आहे आता, मला लंच ब्रेक झाला. या या या. लंच ब्रेकला झालो आहे आता, लंच ब्रेकला चाललो आहे. भाऊ पण आले आहे. ड्युटीला आहे का इथं? हा, चांगलं आहे, ड्युटी करा तुम्ही. आम्हाला इथं लंच ब्रेक झाला, आता जेवायला जात आहे. गाईज, लंच ब्रेक झाला आहे. सो मी आता जेवण करत आहे आणि आज सोडलं नाही कोणाला, काऊन की लीट त्यांच्या झाल्याच नव्हतं. सो त्यामुळे सो माझ्याच लीट झाल्या होत्या, त्यांनी सोडलं होतं मला. तर जेवणामध्ये काहीच नाही, खिचडी आहे गाईस, तुम्हाला दाखवतो खिचडी. हे बघा गाईस, जेवणामध्ये टमाटरची चटणी आहे आणि खिचडी आहे. सो जेवण करतो आता मी. गाईस, लॉकर रूमला आलो आता मी. सो आता लॉकरमध्ये बॅग ठेवतो मी आणि जातो अंदर. सो तुम्हाला ऑफिस सुटल्यानंतर भेटतो गाईस. आता मी काम करायचं आहे गाईस, सो भेटतो तुम्हाला नंतर. गाईस, माझं ऑफिस झालं आहे. सो मी लिफ्टमध्ये आता आलो आहे. काही नाही, आज मला नारायण सर भेटले होते, माझे EMI कार्डचे सर होते, म्हणजे मॅनेजरच होते माझे. तर ते बोलले की तुझे ब्लॉग्स वगैरे आहेत नाही सर? म्हटलं येत असेल, तुम्ही बघत नसेल म्हटलं. एक बघितला होता म्हणजे बड्डेचा, तो आले होते, विश पण केलं होतं मला, चांगलं वाटलं भेटून. ते बोलतात की ब्लॉग्स चांगले काढतो. म्हटलं thank you sir.
ते कसं चाललं आहे म्हटलं काम, म्हटलं सर चांगलं चाललं आहे. ते पण दुसऱ्या प्रोसेसमध्ये, आता ते पर्सनल लोनमध्ये गेली आहे. माझे नारायण सर आहे, म्हणजे नारायण सर आमचे EMI कार्डचे तेच होते, मॅनेजरच होते. ते विचारत होते की कसे आहे, कसं चाललं आहे काम, कसं चाललं आहे ब्लॉगिंग. म्हटलं सर चांगलं चाललं आहे. गाईज, मी इथं थांबून कशाला माहिती आहे का, की हे गेट बंद नाही व्हायला पाहिजे, सो त्यामुळे थांबून होतो. सो गाईज, आता माझं झालं आहे ऑफिस, 7:30 वाजले आहे. सो होळीची सुट्टी आहे आणि सर बोलले होते की संडेला पण सुट्टी राहणार, म्हणजे सॅटर्डेला, बट सॅटर्डेला सुट्टी काही दिली नाही, सॅटर्डेला यावंच लागेल. सो गाईज, माझं ऑफिस झालं आहे, 7:30 वाजले आहे. सो आता मी बाहेर जातो, रोहिणी ताईला घेतो, मग घरी जातो आणि घरी गेल्यानंतर तुम्हाला भेटतो गाईज. सो गाईज, मी जातो आता घरी. गाईज, आता स्कूटीमध्ये पेट्रोल भरत आहे आता आम्ही.
हे बघा झाले दादा.
गाईज, घरी पोहोचलो आहे आता आम्ही, घरी जाते आम्ही. लॉक खोलतो, अंदर जातो, मग तुम्हाला फ्रेश झाल्यानंतर भेटतो गाईज. बापरे, चला गाईज, फ्रेश झाल्यानंतर भेटतो तुम्हाला. गाईज, आम्ही घरी आलो आहे आणि घरी आल्यानंतर ताई म्हणजे जेवणाच्याच तयारीमध्ये होती की जेवण बनवणार म्हणून. शेजारची जी काकू आहे त्यांनी आम्हाला एक ताट दिलं आहे, त्याच्यामध्ये खूप जेवण आहे. सो ताई बोलली की जेवण असू दे, ताईने ताट दिलं आहे तर आपण त्याच्यातच जेवण करू. आणि भेळ घेऊन आलो आहे आम्ही, आताच घेऊन आलो आहे आम्ही भेळ. सो आता आम्ही जेवण करतो. हे काही जस्ट आताच लाईट गेली होती आणि आताच लाईट आली आहे, 10 मिनटासाठी गेली होती लाईट. सो गाईज, आजचा ब्लॉग असा होता. सो मित्रांनो, तुमच्या सगळ्यांना हॅपी होळी. आणि उद्या धुलिवंदन आहे गाईज, उद्या मी कुठेतरी जाणार आहे, तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहिती पडणार की मी कुठेतरी जाणार आहे म्हणून. सो आता अजय सर आणि मी फोनवर बोलत होतो, काहीतरी आम्हाला ऑर्डर करायचं होतं, तर ते मंडेला पार्सल येणार आहे आणि ते पार्सल काय राहणार आहे ते पण दाखवणार तुम्हाला. त्याला वेळ आहे सध्या, तर आता उद्याचा ब्लॉगचा वेट करा तुम्ही, संडेचा ब्लॉगचा, सॉरी संडे नाही <laughs> होळीच्या ब्लॉगचा वेट करा, तुम्हाला माहितीच पडणार की उद्या काय राहणार आहे. सो मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथे सेंड करतो. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा ब्लॉग आवडला असेल आणि चॅनलला सबस्क्राईब करा guys. Bye guys, good night, bye.